काय काम केलं मी दोघांनी.
तुम्ही ना हो थंयसर एक तर वाचलो नाही टाइम बसाक गा
मग काय तू बांधलंस खरं, पण आम्ही इल्ला नसतो तर बांधणार असतोच काय सांग.
बांधणार असतं म्हणजे जमा झाला म्हणून तुमका रे सांगू का?
कॉन्ट्रॅक्टर काम करू येणार नाही.
होय तर मग तुमच्याकडे काम केलंय का?
<laughs>
हा काम होते काय?
कॉन्ट्रॅक्टर.
हो तू बघ तरी तर मग काय तर तुम्ही बघा, मी जातो.
अगो तू बांध, आम्ही काय तर बघतो बरोबर. लाईट लाईट स्पॉट, अरे एका फॉलो कर, एका
लाईट.
अरे थांब रे थांब दादा,
स्पॉटलाईट.
फॉलो कर आपल्या लाईट कॅमेऱ्याच्या बरोबर त्याला भैया.
अरे थांब ना.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी चतुर्थीची तयारी आमची आता चालू झालेली आहे. कलर वगैरे काढून झालेलो आहे, पण आता महत्वाचं काम म्हणजे छत आणि बांधव.
हडसून चालू कर.
ही माझ्या एकदम निराळी असता
ना दोरे पप्पा वाटतं अटकले ना, जरा लांब उडा
ओढ ना तुम्ही सुटत.
दरवर्षीचं काम. दिव्या आणि आम्ही ह्यो छत मुंबईतनं पाठवून दिलेलो काकानी
हडे हडे त्या कोणा म्हणून चालू कर.
यंदा. सो तो फिट करूक दिलेलो होतो मंडळी आज कुडामध्ये.
ना काय असेल माझा.
काल दिलाय मग पप्पा.
दोन दिवस झाले, तिसरो दिवस.
हा दोन दिवस झाले, आज तिसरो दिवस. आज मंडळी तिसरो दिवस, पण आज छत आताच असा, कारण आज होय होच दिवस रवलेत कितकेशे.
एक घाल डबल डबल त्या कोणा
दिव्या दरवर्षीच आपला काम करता. हे बघा
तुझ्या गावात त्या खेळात घाल.
आता पप्पा थाड्याचा टॉक लावून घेऊया, कारण मच्छांका रश्शे घालूचे लागतले.
म्हणजे
आधी किती ताणता तो बघ ना, एक मच्छो लाव, नाही टोकाचो लाव, हा टोकाचो लाव.
ओ नाही हाय नाही ना मच्छा का खेळ नाही, थोडे घेऊया.
आणि एका वजन नाही हा, हलको मस्त ताणता बरो.
हलको हा खूप. खाली इलो काय खाली
ताण ताण लाव ना त्या एका एका.
थांबा तरी.
लाव तू मधी एक लाव दिव्या.
मध्ये ना बांधू गोया रे.
एक एक हुक असा नाही असा.
नाही नाही रशी बांधू गोई.
हा हा हा
आता दोरी द्या पप्पा.
मला येताना थोडं कोणाक सांगलं नाही तुका.
कोणाक थांबा
हॅलो नाही असं वाटतं ते बघा खाली. नाही नाही
आडवी आपटशी.
यो यो
नाही नाही नाही. मध्ये मध्ये मंडळी ना पहिले हुक होते, पण त्याच्यानंतर आम्ही असे खिळे मारलेले असत.
दोन दोन कर दोन.
मध्ये मध्ये गॅप राहता, मग ते सर असे दोरी पकडून जर साईडीक सांगते बघा, हे असे असत ते मध्ये मध्ये खिळ्याच्या साईडीक येतात लांब, मग त्याका दोरी घालून बांधूचा लागता. हम्म या साईडचा झाला जरा मग रवलेला साईड साईडीक बांधूया.
पुरा करू आता.
आधी या साईडचं करून घेऊया.
खैचा
थंयसून दिव्या त्याका एक फेरी घाल, ती सुटतलो टोकातलो टोकातलो ताका डबल फेरी घाल.
कशा खयचो सुटतलो
वरचा बांधूचा काम मंडळी दरवर्षी दिव्याच करता, त्याच्यामुळे यंदा पण ताच बांधता. एक्सपिरियन्स पर्सन.
नाही पप्पा तो तेका मग ह्या करूया काय माहिती हा.
सोमते मारुशी घाल मगे बघ.
खालना अशी डिझाईन दिसतली नंतर.
असा बांधूचा लागता.
चिनकडे बाप्पा नान झाले. मोठं द्या ते चॉकलेट इथले.
ह्या कर ना पुढची गाठ बघ, पुढचो ह्यो, हो.
आडवं काढा.
पुढची गाठ खूप पुढच्या खेळा जातली, मध्ये खेळ नाही होत.
हो साडवं काढा.
पण एका बघ पुरता काय.
ह्या का परत उलटा जाताला
हा होय होय उलटा त्याला.
तो बघ, तो बघ दादा खाली.
मंडळी आता कारभार पूर्णपणे आपण घेतलेला असो. पप्पा वरच्या घराकडे गेले, आमका जाऊन जाऊन समजावून कंटाळा आले आणि गेले. फायनली म्हटलं आपणच करूया. त्यांका एकदम फास्ट काम होया आणि आम्ही जरा स्लो स्लो करतो, त्याच्यामुळे वैतागले आणि गेले. आमका करूचा आता काय नाही, खूप दिवस बाकी सगळं काम चालू होता, पण फायनली आता आम्ही करूक घेतलो काम. बऱ्याच जणांचा झाला असताना सगळ्यांचा, पण करू गया, नाही तर सवय लागायची नाही. सवय नाही लागली आवडे जाते नंतर.
आता ह्या पुढचा आता एवढाच हा. हम्म एवढा
लाईट कसली म्हणजे लाईट मागवली होती बघा, इकडे मार.
अरे या.
ह्या दे काय दादा, ह्या दे
अरे सॉलिड.
आता उजेड व्हा.
ही म्हणजे शूटसाठी असा लाईट, शूट वगैरे कधी असला काळोखाच्या ठिकाणी, कोणचं प्रमोशनल शूट असता कधी कधी, तर त्याच्यासाठी असा.
बांधून दे, बांधून दे.
मार बघूया त्या साईडला उजेड किती आणि उजेड वाढता वगैरे कमी होता.
इतकं.
त्यांनी काहीतरी केल्यान, त्यांनी काहीतरी केल्यान म्हणजे का केलंच घातलंच.
ना तो असाच करतो. त्याच्याकडे ते दिलंच की त्या तू.
बटन फिरवतच नाही होत आता. बटन फिरवलं मा,
होय
ऑन ऑफ.
हा तेव्हाच बरोबर. आता काय खरा नाही. हा हलवू नको त्या बटना हात लावू नको, त्या त्या बटना हात लावू नको, खायच्याच बटना हात लावू नको.
पेटली बाबा. ए अरे
आता
अरे बॅटरी नीट धावे ह्या
हाडून
ती बॅटरी हलवू नको.
लागणार.
निकाल
अरे बॅटरी घट लागणार नाही ती.
अरे नको मार झाला.
ऐकता तर बघतो.
अरे तुका सांगते बॅटरी ते घट लागणार नाही.
अरे ती तशीच लागता. हा ओके, आज जायत देऊया.
आज जायच म्हणजे
फास्ट झाला तसं, लय जास्त वेळ लागला नाही आपल्या.
तुमका काय सांगून राहून हाऊचा
आता बटन धड नाही आले का फिरवू नको,
आपणच
लूज झाला आता बटन. पण उजड खत्री आहे ना, पण म्हणा वाढलं मरे.
हम्म. त्यात बघू ते.
त्या बघण्याच्या नादात ते बंद करतलस ते का. एका नंतर बांधूया ना, तिकडून घेऊया आता.
हम्म आमची नाही हा, फ्रेंडची असा घेतलेली असा कामासाठी अर्जंट.
काय दादा एका दोरो घालायचं लागतलो हा
काय म्हणता हे काय ह्या साईडी?
मध्ये पप्पा आणतात का फॅनाच्या तिकडं, पण तेका दोरो कशा घालत होतो माहिती हा, मध्ये फुल होता म्हणून.
होय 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 लागतलो. आप आप आम्ही करूया बरोबर. तू एक काम कर, ह्या साईडचा बांधून घेऊया चल. इतका देऊया बांधित फॅनच्या वर.
तसं नाही म्हणणं मी.
तू टेन्शन कित्याक घेता आम्ही असताना.
अरे मी काय सांगता ऐकतं, त्या छताक मोठ मध्ये फुल होता ना त्या खाली आहे म्हणून ते का आम्ही दोऱ्यान बांधलो.
हा
आता तसं बांधूचा लागायचा नाही.
हो नको, पण काय करूया माहिती, एक सपोर्ट साठी बांधून ठेवूया ना आपल्या, नाही तर खाली येत मान ना.
तसं ना असं ताणून धरलं मधी काय सपोर्टच नाही ना,
हे इकडे कडे बांधूचे लागतले काय बळे.
कळला?
खाली नाही येता.
ऐकलं मी ताच सांगते तसं ना.
येतलो येतलो थोडं खाली येतलो.
आता एका ना मध्ये घालू काय दोरी?
झाली हाताच घालतो.
आता नको, बांधल्यानंतर अंदाज येतो.
हम्म, चला मंडळी, ह्यो नॉर्मल असा वाईड अँगल तुमका दाखवते. लाईटच्या उजेडात वाईड अँगल किती जबरदस्त वाटतलो बघा. आता तुमका वाटता, आता उजेड काढ बाबू, बाजू काढ. आता बघा, आता वाईड अँगल बघा किती धुळकट वाटता फ्लॅश लाईट वरती.
हा दे काय दोरी दे, दोरी दे बाबू.
आता बॅटरी मार. आता या लाईटमध्ये बघा तुमका वाईड अँगल मध्ये सुद्धा प्रॉपर क्लिअरिटी मिळतली, सेम टू सेम जशी आपण नॉर्मल याच्यावरती काढतो तशी. वाटाचा पण नाही वाईड अँगल चालू असा. आणि विदाऊट लाईट बघूचा तुमका दाखवते, मग बाजूक कर बघू शकते बघा. म्हणजे नॉर्मल उजेड असला ना तरी पण असा मुंगी आल्यासारखे जरा जरा दिसता, पण या लाईटवरती विषयच नाही, खतरनाक. <coughs> काम पच्चीस. आमका पण माहीत नाही होता, पण आता शूटमुळे आणि याच्यामुळे आमका पण आता कळाला. नवीन माटी असा आपली ती बांधूची असा आता.
दे
ए बंद झाला, दिसला नाही काय?
तुला दे रे, दे गरम जाता
<laughs>
बाबले.
काय काम केलं मी दोघांनी. ए
तुम्ही ना हो थंयसर एक तर वाचलो नाही टाइम बसाक गा
मग काय, तू बांधलंच खरं, पण आम्ही इल्ला नसतो तर ते बांधणार असतोच काय सांग.
बांधणार असतं म्हणजे जमा झाला म्हणून तुमका रे सांगू का?
कॉन्ट्रॅक्टर काम करू गेला ना.
होय तर तुमच्याकडे काम केलंय का?
<laughs>
सांगता मोठे काय
कॉन्ट्रॅक्टर
हो तू
मी नाही, कॉन्ट्रॅक्टर बाबू.
बाबल्याच्या हातान आमच्या कधीच काय
परत कॉन्ट्रॅक्टर
तुझं चांगलं असतोच ना, बांधून बघ एकदा म्हणून तर बांधला असतो.
हे बघ दादा, ए काय रे दादा, तांदूळ का तो वर जातलो ना बघ तरी मग काय तर तुम्ही बघा, मी जातो.
तुम्ही आमका कायम कमीच लेखला काय रावल्या. अगो तू बांध, आम्ही काय तर बघतो बरोबर. लाईट लाईट स्पॉट, अरे एका फॉलो कर, एका
लाईट
अरे थांब रे थांब दादा,
स्पॉटलाईट
फॉलो कर बाबल्या. लाईट कॅमेऱ्याच्या बरोबर त्याला बघा.
अरे थांब ना.
सोशल मीडिया, वायफाय, अरे अबुक.
अघोरी
ए बाबा यादी काय दोरी दे,
<laughs> Real time real time communications.
दी रे दी.
हा
अरे बा खाली पाया खाली.
काय देव
माहिती दिसता साफ बारीक.
होय रे बाबा
पप्पा मध्येच पडायला असते असतात तर
इतक्या
बांधा नीट, तुझ्या जबाबदारीच होता.
हो दरवर्षीच असता, यंदाच नाही.
ब्लॉग मध्ये सुद्धा आपलाच कौतुक करता, स्वतः स्वतःचा कौतुक करता नसता.
मग मी खाली उतरतो, या तुम्ही अडे.
बांधू शकतोय.
धर आता शिल्लक राहू लावायचा नी.
बघ आता करू गेला तर तुम्ही सांगताय करू नको.
धर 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 बांध, चल ये, मी उतरते खाली.
आता रावला तर पुरा करा काय म्हणतलं मग आम्ही सांगतलो तिया काय करूक नाही, आम्हीच केलो.
हा बघलंच ना. माका नाही आता वरती आहे काय बांधूची गरज आहे अशी.
बांधी आपला सपोर्टसाठी उगाच.
असं ना हे बघ. अरे हाय ना ताणलं ना का अजून थोडं वर जा.
तानाचा विषय नाही, मध्ये सपोर्ट नाही ना, थोडं करून ठेवा म्हणजे सेफ्टीसाठी बरा.
आता एका सपोर्ट केलास का कसं होतं माहिती आहे, असा दिसता ना वेगळा काहीतरी.
हे नको ना, होल बिल मारायचे लागतात नको.
आमच्यान काय मंडळी जायना, त्याच्यामुळे आमच्या मत्तीक आता आई आणि इल्लेली असत.
झाला.
आईन एंट्री घेतली ना आता.
हे बघा इतकं बांधू का पप्पा?
हा ते तू
बांधूक लाग सोमतो.
दे दे गाठ दे, म्हणजे आज बांधूक दे.
बांध सोम
आई आता आवडता का बघूया.
मस्त.
सोमतो घाल.
बरा अरे
एक नंबर.
नाही पुरलो ना ह्या टोक ह्या टोकात असं बांधायचं.
लहान लहान खिळो लहान. नाही नाही खिळो लहान.
आता झाला का आमचं छत झालं नवीन, पडदे झाले जुने.
हे पडते दोन नवी.
काय करूया ह्या ना, हे ना ओंकार अशा कापडातले घेऊया.
हम्म.
ह्याच्यात कट मारणार
बना माझे पुढलो
खैसून.
मध्ये काय
<laughs> हा
काय रे पुढलो बना मा.
होय मी केलंय पण.
केलं
हा
खालच्या घराकडे इलो वरचा घर बंद आता.
मस्त आहे ना.
हम्म मस्त.
आता ना आपण असले ह्या राणी कलरचे ना पडदे हाडूया असे टिकले टिकल्यांचे, आणि ते ह्या पायपात टाकूया, मग भारी वाटतले.
हम्म हम्म.
आता ते दुसरे रोजचे पडदे नको लावूया.
सगळे मेंबर इल्लेले आहेत, पाचही मेंबर आमचे. एक दोन मी तीन चार आई पाच.
हय ना मारू गो तो खिळो खिळो नाही हा. हय ना.
घाल तू घाल गावात त्याका घाल, त्याका दिसता काय दिसत ना बरं दिसता.
तुका जमा तसा कर.
त्या तसा फुल होता, ह्या आता बरोबर झालो.
हे आता हाफ झाला.
ऐकलं दिव्या बांधतो
हं.
काम दोन मिनिटाचा ताच सांगतोय.
आरड कितकी तुझी
कोणाची?
तुझी नाही.
हा
कोणची?
हा
आमची ना.
अरे पण आरडला नाही तर तुम्ही येणारच नाही.
ह्या सांगूच नको तू.
<laughs>
सगळ्यांच्या घरात म्हणजे हीच परिस्थिती असतेली.
आरडत राहा मग कामा माझे कामा झालं नाही, खिडकी आधी लागली टेन्शन.
असं.
अजून कितक्या कामा, कार्पेट टाकूचा, कार्पेट टाकला तरी पडदो बांधूचा.
कार्पेट आणि काय टाकू घेता.
ओट
झाला कार्पेट, बाप्पाने कचरा मारून घेत नाही.
ह्या करूया काय ओठ्यावरती आपण एक तर कार्पेट आणूया नाहीतर
वाट्यान कार्पेट.
नाही नाही मोठं फसा करू नको काय हो नाही करू.
ग्रास टाकूया.
मस्तपैकी
आई हेका काय करूया होय?
बांधून टाक.
नाही बांधायला जा पिन दे नाही काहीतरी आधी हे बसो.
सोनू खोलीत आणि पिन घेऊन ये जा.
जा होय ना.
चल बाबल्या
जा रे
आमच्या खोलीत,
अरे अरे
आमच्या खोलीत ना गोळ्यांच्या डब्यात पिन.
आता ताणलो मग जरा खाली वाटता मा तो ठीक आहे.
हो खाली इलो. माझ्या आयटीक तो खालीच वाटता.
थंयसर ना झाला कसं माहिती ह्या अंतर लांब झाला त्याच्यामुळे मध्ये वायच वतामल्यासारखं आता तो
लय बांधूचो आम्हा शेवट.
हम्म.
वर ताणूक काहीतरी व्हाया होता ना.
मध्येच कसं ताणलं असतं तर खराब दिसतोय तो.
तू वाड्याचं बांधून घे जा.
तो इतकं काय कोणात कोण बघता
चल बघ. थोडे वाटणार नाही तो खरा.
अगो कोणाच
मग असं देते का थडे
राहू दे चल.
थंयसर एक ह्या बांधना नंतर दिव्या.
ते का पिन लावलं का झाला.
हम्म थंयस जरा सो ताणल्यामुळे झाला माया.
आता हाडे येतो दादा.
हम्म होय होय.
होय होय.
ती एक्स्ट्रा खिळे मारून घे.
आता बरे झाले वाटतं.
हा मारलेलो ना मध्ये इथं बरं ना. मंडई छत तर बांधून झालो दाखवतोय, पण आता कार्पेट आणला तर आपण आता खोलूया, बघूकच नाही होतो. कसलो कलर आणले नाही. ओ लाकडी फ्लोअर. <laughs>
ते उचल तिनके.
फायर पुष्पा ठेव. चल ये एक एक पकडूया बाबू. डायरेक्ट घे, उचल डायरेक्ट.
उभ्या थांबा.
चल चढ सुंदर, चढ सुंदर, थांब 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 थांब, चढ धर.
तडे घाला आता बापू. तो का ह्या हैसर घाला.
हा मा फेरो चल थंय डायरेक्ट म्हणणे स्क्रोल करूया.
पहिला अडला.
हम्म.
स्क्रोल म्हणते रोल करूया. नाही नाही टेकून टेकून.
ते कोण नाही. हा.
हम्म, चल एक दोन तीन हळूहळू न्या.
अडा.
अडवायचं.
हां ओके, मग नंतर ॲडजस्ट करूया. दोन आहेत ना तुकडे पप्पा.
हम्म.
चल हो. अरे शाबास. पहिला ता भारी वाटा आमचा ना गुलाबी घातला का असा अट्रॅक्टिव्ह.
हम्म.
ओके
मोठा आहे.
थोडा मोठा, थोडा म्हणजे तडा जाताला थोडा.
पडलं.
माप पप्पा वाढीव झाला वाईच. हे तो तुकडो घे.
अरे तडे सुन तडे सुन ये. अंकल अडे सुन.
आता थांब बाबू.
हम्म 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 हम्म.
ए सोनू.
मोबाईलचं म्हणजे स्टोरेज ना फुल जायत राहतं, त्याच्यामुळे ब्रेक घेऊचे लागतात.
होय, थोडा लागतो.
तर हे बघा अशा प्रकारचा कार्पेट असा आणि या पसरवून घेतल्याने आणि आता जरा बरा वाटता.
येतलो मा तेवढाच कलर नाही लाईटीचा मारू
छत, हा छत दाखवचो रवलेलो. हे बघा छत,
हा खाली चल.
का समजला कलर जाऊ माहित.
छतचा काम असा झालेला कसा वाटता कमेंट करून नक्की सांगा.
बाहेर.
जरा वाढीव रावला तर कट करूचा आता थोडा थोडा. नाही गे मिस्त्री बसलेत डीके आर्ट्स कुडा.
आमचे आता मेस्त्री बसलेत. ह्या मस्त आहे कडेचा.
त्याचा पोटाचा मार.
परफेक्ट. हा ए
आता तर तर
माप नाही काढू पोटान.
ओंकार, ए ओंकार, ह्या
हा पुरे पुरे.
हा हम्म, या
बघ, ह्या परफेक्ट आहे
जाऊ तितक्यात का.
भारी आहे.
कडेचा, नाही तर असा मस्त.
मस्त वाटतं असं गुलाबी ना उठाव कलर होतो पण बरं हा तरी सुद्धा.
हम्म.
जाऊ तितक्यात नाही.
लाईट कमी आहे एका ब्लॉपर किती आणि ब्लब येतले अडे फोकस मारू गयो.
हो ना, असं प्लाउड प्लाउड सारखं वाटतं मस्त.
हम्म एक आहे ना ट्यूबलाइट हे लावून लावे डायरेक्ट ती एलईडी वाली येता माहिती ट्यूब काय मारलेली जा.
काय ह्याच्यातच घातलं काय ना.
हो घातला काय झाला
हय ब पिनी असत टेन्शन.
अरे ना होय.
माका समजाक ना मेस्त्री कोण होतो तेव्हा आई या वर या खाली.
मिस्त्री कोण काय माहिती, पप्पाच वाटत.
हा रे चल आणि तुझं आटपला काय झाला.
हे पप्पा मिस्त्री होते.
हे पराक्रम पप्पाचे.
हम्म.
ए दसू, हा बघ
ह्या
कट मारून टाक असा.
ऐकला होय.
ह्याच्यात ना आपला फोकस
हा.
भारी आहे ना?
मागे भारी म्हणजे काय?
हे बघ, ह्याच्यात फोकस लायलो का डायरेक्ट समोर. हे बघ.
होय मगे.
हो, टेन्शन नाही.
भारी.
अडकव बरा.
भारी भारी.
रशिया घातले काय आला.
काय ते जेव गोड हला. ओके, बरोबर हा. नीट काप रे बाबा. चला मंडळी, काम मस्त झालेला अशा प्रकारे भारी वाटतं. आता इकडचं काम राहिला बऱ्यापैकी, माटी बांधूची आहे नवीन आणि पोस्टर, बाकी ओके. तर आता जाऊया आपण जेवण करू, कारण भूक लागलेली असा. साडे अकरा वाजलेत करेक्ट. कुडावर नाही उशीर झालेला आमका आज, त्याच्यामुळे.
आणि आज बुधवार हा.
आज बुधवार हा.
तर बारा वाजतले.
चला, हे नॉनव्हेज असत, आपण व्हेज. चला.